चांगल्या चपला भेटतात. थोड्या महाग भेटतात पण क्वालिटी चांगली असते. हा तिकडं.
मजा घेऊ, मजा मजा घेऊ, मजा. मरणाची भूक लागली मला, मरणाची.
हे काय केलं त्याला? त्याला विचारा ते काय केलं त्याच्या का जा जा त्याच्या का जा.
निस्ती ओरडती निस्ती, हिला काहीच येत नाही, काहीच.
उगाच नावाने खडे फोडायचे नाही माझ्या, आधीच सांगते मी.
जो तेरे में रस है ना, वो रस ये पेड़े में है.
हे डोक्यात घातल्यावर सगळा रस बाहेर निघन तुमचा. चांगली बोलते मी. चला एखाद्या दोन रील्स बनवू आणि जेव्हा मला रील्स बनवायचा मूड असतो ना तेव्हा मला भूक लागली, मी मारायला लागलो, लय म्या पोटचं पडायला लागलं, मला लय कसलं तरी व्हायला लागलं, असं करतात. हमेशाच आहे तुमचं, हमेशाच. जेव्हा बघा तेव्हा तसंच करतात. मग हो तिकडा.
तेरे सिवा मेरा कौन है भैया.
हे तुमचा भाई आहे. हमेशा स्वतःची का स्वतः नाही तर स्वतः लय स्वार्थी तुम्ही. आपल्या पायापुरतंच बघायचं हमेशा. माझं काय आहेच नाही, काहीच नाही माझं, एवढं नसतं. नाहीतरी मतलबीच आहेत तुम्ही, एक नंबरचा मतलबी माणूस आहे.
जितका हा पेढा गोड आहे ना, तितकीच माझी बायको पण गोड आहे.
गाय बायको गोड आहे. एक दोन रील्स बनवतो, मला भूक लागली, मला खायला दे पहिला. जस काही पुढं चाललंय, पोटचं पडायला लागलंय लगेच खालून लगेच बदा बदा. एवढं नसतं. थोडंसं मला बी थोडं समजून घेत जा.
हॅलो
मला बी जीव आहे, मला बी वाटतं बनवा रील्स एक दोन. कधीच्या काळातून बोललं की लगेचच वर कुठं जा साला चिपकवायला चालला का?
दाखवतोय ना तू. आज रविवार आहे,
रविवारी.
आज पोरांना सुट्टी.
पोरांना
तर हे नाही बघा आपलं शॉर्टकट मध्ये कसं भागवलंय.
मग काय रोज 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 रोज, पण रोज रोज हे काय खायची गरज आहे? भाजी रोज रोज भाजी चपाती नाही, रोज रोज भाजी चपाती खावा मग काय मान आहेत का?
पोहे पोहे तिला
खायचं एखाद्या दिवशी शॉर्टकट. मला बी जीव आहे. तुम्हाला रविवारची सुट्टी असती मग मला नसती का? मला नका, मला नाही का जीव का? मै बायची जात आहे म्हणून काय रोजच स्वयंपाक करायचं आणि धुणं धुवायचं आणि भांडे घासायचं रोजच आहे ना मला.
ह्या पेढ्याला मी पप्पी दिली. खा
केड्याला पप्पी दिली पालतं पडू पडू तुम्हीच खा,
खा ना,
मला नाही खायचं का?
खा जा. I love you Anita,
तसलं इंग्लिश मध्ये शिव्या द्यायच्याच नाही मला. I love you.
I love you. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
तुमचं प्रेम घाला तिकडं गटरात नेऊन. काय नसतं, कुणाला किती जीव लावा, कुणासाठी किती काही करा, कुणाला किती करून घाला, शेवटी ना स्वतःचा स्वतःच विचार करतो. कुणी असो कुणी बी, काही खरं नाही कुणाचं, कशाचं काही. ते लागलं हिवळायला घ्या कांदा बिंद बटाटा बिटाटा, जा घरातलं काही वस्तू आणायच्या शिका जरा. नुसतं खायला दे खायला दे खायला दे खायला दे, नुसतं खायचंच पडलेलं असतं हमेशा.
घरातल्या काय वस्तू आणा शिका.
हा मग जा, मी सांगत तेव्हाच आणता ना. मला कधी काय कळतं का आणायचं तुम्हाला?
3 महिन्याचा किराणा भरून दिला मी याला. 3 महिन्याचा.
बाई.
किती?
बाई.
3 महिन्याचा.
बाई.
एकदम.
ए, एकदम.
तरी पण नुसती फाट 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 त्या तोंडाचा पट्टा चालूच आहे. बायकांची सवयच घाण आहे. किती काय द्या.
ते बघ, कांदा चौका 5 किलो, कांदा चौका 5 किलो, बटाटा आणि कांदा घेऊन ये जा. जा, तिला इवळायला लागलाय, जा.